चोर आले, चोर आले, डाकू आले, बंदूक आली, चाकू आली. चोर आले, डाकू आले, बंदूक आली, चाकू आली. कट्टा आला, कट्टा आला, पट्टा आला, जुगार आणि सट्टा आला. मुलगा आला, बाप आला, मुलगा आला, बाप आला, अफिनातला साप आला. नातू आला, पंतू आला, चिंटू आला, पिंटू सुद्धा आला. अत्तर आलं, कुपी आली, नट आला, नटी आली, अंग दावणारी ललना आली, वासना आली, कामना आली. विष आलंय, विष आलं, जहर आलं, चक्का आला, टायर आलं, डॉन आला, गुंड आला, पुष्पा आला, फायर आला. पीए येईल, पीए येईल, सीए येईल, दहावी पास कुणी बीए येईल, भत्ता येईल, मालमत्ता येईल, टीए येईल, त्याचा डीए येईल. खोका आला, बोका आला, पेटी आली, धोका आला, अमका आला, डिमका आला, खुर्ची आली, सोफा सुद्धा आला. बघ बेटा, टोपी आली, फेटे आले, सगळे सगळे नेते आले. टोपी आली, फेटे आले, सगळे सगळे नेते आले. आता जमा झाले सगळे. बघा मित्रांनो, अधिवेशन असं भरल्या जाईल. बघा मित्रांनो, अधिवेशन असं भरल्या जाईल, तुमचा आमचा पंचवार्षिक गळा कापला जाईल. बघा मित्रांनो, अधिवेशन असं भरल्या जाईल, तुमचा आमचा पंचवार्षिक गळा कापला जाईल. धार मारून, धार मारून खात्यावरती, धार मारून खात्यावरती विळा लावला जातो. धार मारून खात्यावरती विळा लावला जातो. जातीवरच्या आंदोलनात, जातीवरच्या आंदोलनात मग निष्पाप मारला जातो. धार मारून खात्यावरती विळा लावला जातो. जातीवरच्या आंदोलनात मग निष्पाप मारल्या जाईल. बघ मित्रा, बघ मित्रा, अधिवेशन असं भरलं जाईल. बघ मित्रा, अधिवेशन असं भरवलं जाईल. Thank you.